हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आहे रविवार. मी माझ्या आईच्या घरी आलेले आहे. तर इथे माझ्या चुलत भावाला मुलगी झालेली आहे, <clears throat> म्हणून तिच्या बारशासाठी आलो आहे. तर इथे सकाळचं मी माझं स्किन केअर रुटीन करते. तर पहिलं आता मी आंघोळ करून आलेले आहे. मग मस्त टोनर लावलं आणि हे सिरम खूप छान आहे, म्हणजे मस्त मला आवडलं. 2-2.5 महिने झाले मी लावते, एकदम मस्त सिरम आहे. ते सिरम लावलं, त्याच्यानंतर मॉइश्चरायझर लावलं, सनस्क्रीन लावलं आणि पावडर लावला वरती फक्त, दुसरं क्रीम वगैरे काही लावलं नाही. आणि मग आम्ही कर्जतला गेलो. कर्जतला बारशाचं सामान आणायला जायचं होतं, मग कर्जतला गेले. तर मग मी <clears throat> भाची झाली ना, तर तिला वालं घेतले चांदीचे पायातले, वहिनीला साडी घेतली आणि भाचीला ड्रेस घेतला, फ्रॉक घेतली छानशी, असं घेतलं. आणि मग मी आले. मग तुम्हाला मी दाखवते आता माझ्या मम्मीने ना थोडं घर रिनोवेशन केलेलं आहे, तर ते कसं केलं ते तुम्हाला मी दाखवते. <clears throat> तर हे रूम आहे, ह्या रूममध्ये एका रूमचे 2 रूम केले, बेडरूम केला आणि किचन पाठीमागं काढलेला आहे. तर इथे ह्या जेवण बनवत आहेत, म्हणजे सकाळचा नाश्ता आहे इडली सांबार चटणी. तर त्या तिघी चौघीजणी मिळून करतायत. ही माझी लास्ट बहीण आहे, 3 नंबर, सर्वात मोठी मी आहे. 2 नंबर आली नाही, ही 3 नंबर आणि 4 नंबर आलेली आहे. आणि ती वहिनी आणि मम्मी अशा जेवण बनवत आहेत. इडली सांबाराचा आज बेत आहे. मग आम्ही कर्जतवरून आल्यानंतर बारशाला गेलो. तर इथे बारशाची तयारी सर्व झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मग मस्त बारसं आम्ही केलं. ही वहिनी आहे, चुलत वहिनी, आणि तिची ती मुलगी. मग बारसं केलं आम्ही. मग मी 2-4 दिवस राहिली आईकडे <clears throat> आणि मग घरी गेली. तर ही माझी चुलती आहे, तिची ही सून आहे. वहिनीच्या त्या साईडला बसले, ती माझी सख्खी आत्या आहे, माझ्या पप्पांच्या पाठीमागची. तर ती तिथं बसलेली आहे, सर्व कसं करायचं काय करायचं ते सांगत आहे. <clears throat> आणि तिथं जे येतं सामान म्हणजे साड्या वगैरे कोण दागिने आणतं ते घ्यायला बसलेले आहे. ही माझी 2 नंबर चुलती आहे, सख्खी चुलती आहे ही. मग असं सर्वांनी भरून घेतले, तिच्या ओट्या भरल्या. मग मी भरले, माझ्या 2 तिघी बहिणीने आम्ही भरून घेतली ओटी. तर आता कसं भावाचं लग्न झालेलं आहे, वहिनी आहे घरी. आणि मग आम्ही असं, ही माझी 3 नंबर बहीण आहे. मग असं जमलो ना तर मी काही काम करत नाही. आता भरपूर कामं केली, आईकडं गेल्यावर भरपूर कामं करायला लागायची. आता 2-2.5-3 वर्ष झाले, थोडं काम कमी झालेलं आहे, वहिनी आहे म्हणून. नाही तर कामं आईकडे गेलो तरी तेवढंच करायला लागायचं आणि सासरे असलं तरी तेवढंच. तर ही मी आहे, मी पण ओटी भरली. आता मुलीचं नाव काय ठेवलं ते तुम्हाला दिसेलच. तर तिचं नाव ठेवलं आम्ही समर्था.
तुम्ही बघू शकता, समर्थ नाव ठेवलेलं आहे. आणि हे आहे किचन मम्मीचं, आत्ताच नवीन केलं आहे. पहिले त्या साईडला आहे जुनं, ते कधी परत गेल्यानंतर मी दाखवेन, आता त्याचा व्हिडिओ नाही काढलेला. आणि इकडं टॉयलेट बाथरूम आहे. हे पाठीमागं जायला दरवाजा. बाय.